नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तेरा एप्रिल दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून पाहणार आहोत. तर बीड, धाराशिव तसेच लातूर, नांदेड, जालना या भागामध्ये आज आपल्याला दुपारनंतर मित्रांनो काही प्रमाणामध्ये या ठिकाणी गारपीट सदृश देखील पाऊस पाहायला मिळू शकतो. बीड, गेवराई या भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच माजलगाव, पाथरी, सेलू, परतूर, जिंतूर, परभणी या ठिकाणी परळी, गंगाखेड या ठिकाणी अहमदपूर, केज, कळंब या भागामध्ये मित्रांनो आज आपल्याला प्रामुख्याने दुपारनंतर भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळू शकतो मित्रांनो. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला आज मित्रांनो पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये देखील या ठिकाणी आपण बघू शकता चंद्रपूर, अमरावती, नागपूर, अकोला, पुसद, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आपल्याला मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही वादळी वाऱ्याचं आपल्याला पाहायला मिळते. तर काही ठिकाणी मित्रांनो काही प्रमाणामध्ये गारपीट सदृश देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी मित्रांनो मराठवाडा व विदर्भ याच भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच सोलापूरच्या काही भागामध्ये देखील आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल झाला आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.